प्रिय मित्रांनो, आज मंगळवार आणि 20 मे आणि आजच्या दिवशी आपण पाहतो की पहिल्या वाचनामध्ये जेव्हा अंतुखिया आणि इकुन्या ह्या ठिकाणाहून काही यहुदी आले आणि त्याने पौल आणि बर्नबा ह्याचा शोध केला आणि ते मिळताबरोबर त्यांना त्यांनी मारहाण केली आणि त्यांना इतकं मरणप्राय अवस्थेमध्ये केलं, त्या टाकून दिलं आणि विशेष करून पौलला त्यांनी ओढून ओढून आणलं आणि त्याचं जणू काही प्रेत त्या ठिकाणी फेकून दिलं आणि त्यांना वाटलं आता पौल गेला. त्यानंतर ते गेल्यानंतर ज्या वेळेला काही प्रेषित एकत्र आले आणि ते एकत्रपणे थोडीशी त्या ठिकाणी चर्चा करत होते, त्यावेळेला पौल उठला, बसला आणि त्यांच्याबरोबर बोलू लागला. म्हणजे पौल खरोखर त्याला सामर्थ्य होतं परमेश्वराचं. अशा ह्या अर्धमेल्या परिस्थितीमध्ये सुद्धा तो श्वास घेऊन उठतो आणि बोलू लागतो आणि त्यानंतर तेथून तो पिरगा, पिसिदिया आणि विशेष करून ज्याला आपण म्हणतो प्रफुल्ल त्या ठिकाणी जातो आणि तिथे शिकू लागतो. म्हणजेच त्याला परमेश्वराची परत शक्ती आणि सामर्थ्य मिळते आणि तो जिद्दीने, कळकळीने, तळमळीने तो परत येशूची सुवार्ता देऊ लागतो. त्या ठिकाणी सगळ्यांना आपल्या जवळ करतो आणि प्रभू येशूमध्येच खरं जीवन आहे हे लोकांना पटवून देऊन त्यांना बाप्तिस्मा देतो आणि त्याद्वारे त्यांच्या जीवनातील नवचैतन्य तो निर्माण करतो. आपल्या स्वतःचे अनुभव सांगतो की माणसाने आपल्याला केवढंही मारहाण केली, केवढी वाईट शब्द बोलले, कितीही आपल्यावरती आरोप केले तरी देखील आपण घाबरू नये आणि ते त्यांना प्रेरणादायी वाटलं. अशा ह्या परिस्थितीमध्ये माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराची शक्ती आणि सामर्थ्य हे पौल आणि बार्नबा ह्याच्यामध्ये कशा प्रकारे कार्य करीत होते हे आपण पाहतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, येशू देखील शुभवर्तमानामध्ये आपल्याला सांगत आहे की तुम्हा शांती असो आणि मी तुम्हा शांती देतो. जग देते तशी नाही, तर सार्वकालिक शांती, स्वर्गीय शांती, की ती शांती तुम्हाला ह्या ऐहिक वस्तूने मिळत नाही.
कोणत्याही खाद्यपदार्थ किंवा पेय पदार्थाने मिळत नाही, तर ती ईश्वरी शांती आहे. ती तुम्हाला शक्ती, सामर्थ्य, प्रेरणा आणि विशेषतः नवचैतन्य तुमच्यात निर्माण करेल. हो माझ्या प्रिय बंधूंनो, ती शांती घेऊन पौल आणि बर्नबा हे पुढे जात होते, परंतु इतर शिष्यांना देखील जाणवलं की प्रभूची शांती ही वेगळी आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, ती शांती मिळवण्यासाठी आपल्याला कदाचित इतरांना क्षमा करावी लागेल, इतरांनी मारहाण आपल्याला सहन करावी लागेल. आपण त्यांना क्षमा करून, त्यांना दया दाखवून त्यांच्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. आणि अशा परिस्थितीत आपली शांती केवळ आपल्या शरीराने किंवा जे शारीरिक आजार आहेत किंवा शारीरिक जे अशक्तपणा आहे त्याद्वारे आपल्याला ती शांती अधिक प्रबळ करते हे आपल्याला जाणवेल. म्हणून आजच्या दिवशी आपण हीच प्रार्थना करूया की प्रभू येशूची शांती आपल्याला सर्व काळासाठी आणि सर्व गोष्टीतून ती भयभीत करत नाही, तर ते आपल्याला खरोखरच आधार आणि प्रेरणा देणारी आहे. ही शांती आपल्याला मिळण्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे.